नमस्कार. दामिनी देशमुख आता महिपतची केस घेऊन कोर्टात येणार असते. आता दामिनी देशमुखनी सगळं काही व्यवस्थित केलेलं असतं. आता अर्जुनची माहितीसुद्धा तिने बाहेरून काढलेली असते. तिने अर्जुनला फोन करून सगळं काही विचारलेलं सुद्धा असतं. आता दामिनी देशमुख कोर्टाच्या दिशेने येत असते. आता दामिनी देशमुख कोर्टाच्या समोर येते आणि इकडनं अर्जुन सुद्धा आता मधुभाऊंची केस लढण्यासाठी कोर्टात आलेला असतो. कोर्टात समोरासमोर आता दामिनी देशमुख आणि अर्जुनची भेट होते. आता दामिनी देशमुख आणि अर्जुन ज्यावेळी आमने सामने येतात त्यावेळी दामिनी देशमुख म्हणते, शेवटी समोरासमोर आलोच आपण. त्यावेळी आता अर्जुन म्हणतो, होय. त्यानंतर दामिनी देशमुख म्हणते, तुझा आत्मविश्वास मला ढासळल्यासारखा वाटतोय. त्यावर अर्जुन म्हणतो, मुळीच नाही, माझा आत्मविश्वास कधीही ढासळत नाही. मी रविराज किल्लेदारांचा शिष्य आहे. अहो, त्यांचा आत्मविश्वास कधी ढासळला नाही तर माझा कसा ढासळेल? एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही माझ्यावर कोणत्याही प्रकारचा दबाव आणू शकत नाही आणि ही केस मीच जिंकणार. त्यावर दामिनी देशमुख म्हणते, अहो तुमचा आत्मविश्वास ढासळल्यासारखा दिसतोय, आता बघा कोर्टात मीच जिंकणार. अर्जुन म्हणतो, ते शक्यच नाही, मी सत्याच्या बाजूने लढतोय आणि कोर्टात फक्त सत्य आणि सत्य जिंकणार. आता अर्जुनचा आत्मविश्वास एवढा जबरदस्त असतो की त्यापुढे दामिनी एकदम फिक्की पडते. महिपत आता टेन्शनला आलेला असतो. आता अर्जुन तिथनं निघून गेलेला असतो. महिपत आता लगेच दामिनी देशमुखला म्हणतो, हो दामिनीबाई, तुम्ही जिंकाल ना नक्की? अहो माझ्या लेकीचा इथं प्रश्न आहे, मी तुमच्यावर विश्वास ठेवला आहे. आता मला सांगा, तुम्ही नक्की जिंकाल की नाही? माझ्या लेकीला निर्दोष सोडवाल ना तुम्ही? त्यावेळी दामिनी म्हणते, अहो महिपत, थोडा विचार करा, मी अजूनपर्यंत कोणतीही केस हारलेली नाही. पहिल्या 5 वकिलांमध्ये माझं नाव आहे आणि या अर्जुन सारख्याला हरवणं तर चुटकीसरशी मी काम करेन, काही काळजी करू नका. आता दामिनीने महिपतला चांगलंच डोस दिलेला असतो. आता दामिनी महिपतला दिलेला डोस पाळेल की अर्जुनच्या तोंडघशी पडेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.